sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
काही दिवसांपूर्वी खासदार नारायण राणे यांनी स्टेटमेंट दिली होती की या जिल्ह्यात शिंदे गटात आणि भाजपमध्ये कोणाला घ्यायचे हे मी ठरविणार आहे. परंतु भाजपच्या रवींद्र चव्हाण यांनी राणेंना शिंदे गटात सोडा, भाजपमध्येही त्यांची ताकद नाही आहे, हे कालच्या मुंबईमध्ये झालेल्या विशाल परब यांच्या भाजप प्रवेशावरून दाखवून दिले आहे. विशाल परब यांचा भाजप प्रवेश हा रवींद्र चव्हाण यांनी राणे यांना न विचारता घेतलेला आहे. त्यामुळे राणे आता विशाल परब यांच्या मांडीला मांडी लावून बसणार का, हा आमचा प्रश्न आहे, अशी खोचक टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
काही दिवसापूर्वी नारायण राणेंनी स्टेटमेंट दिलं होतं की या जिल्ह्यामध्ये शिंदे गटामध्ये आणि भाजपमध्ये कोणाला घ्यायचं हे मी ठरवणार आहे. परंतु रवींद्र चव्हाणांनी राणेंना शिंदे गटात सोडा, भाजपमध्ये सुद्धा त्यांची ताकद नाही हे कालच्या विशाल परबांच्या स्टेटमेंट प्रवेशावरून दाखवून दिलं आहे. खरं तर राणेंना न विचारता काल विशाल परबचा रवींद्र चव्हाणांनी प्रवेश घेतला, कारण आज राणे त्या विशाल परबांबरोबर मांडीला मांडी लावून बसणार काय हा आमचा खरा सवाल आहे. कारण निवडणुकीमध्ये विशाल परबवर ड्रग्स माफिया आहेत, लँड माफिया आहेत म्हणून याच विशाल परबवर नारायण राणेंनी आरोप केला होता. आता जे पालकमंत्री आहेत त्यांनी सुद्धा या विशाल परबला आम्ही पुन्हा उभं करणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्याच विशाल परबांना आज भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे आणि हे प्रवेश घेताना राणे कुटुंबीय न होते ही बाब वेगळी आहे, परंतु राणेंची भाजपमध्ये काय ताकद आहे ही कालच्या प्रवेशावरून दिसून आली आहे. आणि आता नारायण राणे ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आरोप केले त्या विशाल परबांच्या मांडीला मांडी लावून बसणार आहेत काय, हा आमचा खरा प्रश्न आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.